महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ नाशिक शाखा आणि समस्त समाज बांधवांच्या वतीनं नाशिक पुणे रोडवर असलेल्या क्वालिटी इन या पंचतारांकित हॉटेलमध्ये प्रथमच उच्च विद्याविभूषित असलेल्या वधू तसेच वरांसाठी रविवारी 23 मार्च रोजी इलाईट स्नेहभेट या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध समाज उपयोगी कार्यासह गेल्या 27 वर्षांपासून या मंडळाच्या वतीने नेहमीच भव्य वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. मात्र यंदा प्रथम मंडळाचे जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट यांच्या संकल्पनेतून तसेच त्यांच्या टीमच्या सहकार्याने प्रथमच उच्च विद्याविभूषित वधूवर मेळाव्याचं आयोजन केलं. विशेष म्हणजे विजयराव शिरसाट यांच्या मार्गदर्शनात उपस्थित वधूंच्या हस्ते थोर समाज सुधारक संत श्री गाडगेबाबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली गेली. तसेच उपस्थित वधू आणि वर यांच्या पालकांच्या हस्ते प्रमुख पदाधिकाऱ्यांचा शाल आणि पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित सर्व वधूवर तसेच त्यांच्या पालकांनी इलाईट स्नेहभेट या मेळाव्यात उच्च प्रतीचे आयोजन, सुग्रास भोजन, अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम अनुभवल्याचं सांगत आयोजक विजय शिरसाट यांच्यासह त्यांच्या टीमचे भरभरून कौतुक केले.
की हा जो कार्यक्रम आज शिरसाट साहेब, नाशिकचे अध्यक्ष व त्यांची पूर्ण टीम यांनी जो कार्यक्रम केलेला आहे हा अप्रतिम सुंदर आणि एज्युकेटेड मुला मुलींसाठी खूप उपयुक्त आहे आणि त्यांना समाजाने खूप साथ दिलेली आहे. त्या कार्यक्रमाला त्यांनी जे नियोजन केलंय हे महाराष्ट्रातलं पहिलं नियोजन आहे आणि याच्यानंतर जी सुरुवात होईल ती अशीच चांगल्या पद्धतीने होईल असं आम्ही सांगू इच्छितो.
आमच्या पुतणीघरच्या स्थळाकरता येथे आलो. नियोजन एकदम उत्कृष्ट होतं आणि साहेबांनी जो उपक्रम राबवलेला आहे शिरसाट साहेबांनी, तो स्तुत्य असा आहे. असाच कार्यक्रम त्यांनी पुढे राबवावा आणि समाजाची सेवा करावी. यामुळे लोकांचे कष्ट वाचतील आणि त्यांना त्यांना चांगले वर वर पाहायला मिळेल हे अपेक्षा आहे. त्यांनी असाच कार्यक्रम पुढे चालू ठेवावा हे शुभेच्छा.
मी यावलवरून आलेलो आहे. ॲडव्होकेट अशोक रामदास सुरळकर. धोबी समाजाचा हा उच्चस्तरीय मेळावा फार उत्कृष्ट आणि सुंदर असा बनवलेला आहे. आज इथं विजय शिरसाट आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी एक चांगल्या प्रतीचं उच्च शिक्षित लोकांसाठी वधूवर परिचय मेळावा आज इथं आयोजित केलेला आहे. त्यांना मी पुन्हा या कार्यक्रमाच्या उद्देशानं शुभेच्छा व्यक्त करतो आणि अपेक्षा करतो की त्यांच्या हातून असून मोठमोठे कार्यक्रम व्हावे.
आज हा परीट समाजाचा वधूवर परिचय मेळावा इलाईट स्नेहभेट आयोजित केलेला आहे. या आयोजकांचं खास करून श्री शिरसाट साहेब, ज्ञानेश्वर गवळी साहेब आणि त्यांच्या टीमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. असे कार्यक्रम नेहमीच होत असतात, पण हा जो कार्यक्रम आहे हा खास उच्च शिक्षणासाठी आयोजित केलेला आहे.
सर्वांना एकत्र आणण्याचं हे जे मोठं काम या टीमने केलेलं आहे, त्यामुळे अनेक वधू, अनेक वर हे एकमेकाला भेटू शकलेले आहे, समाज बांधव एकमेकाला भेटू शकलेले आहे, एकमेकाच्या समस्या, एकमेकाच्या अपेक्षा जाणून घेतलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्वाचं एकमेकाला एकत्र आणण्याचं त्यांनी जे मोठं काम केलं त्याबद्दल मी या सर्व टीमचं अभिनंदन करतो.
ठिकाणी उच्च शिक्षित मुला मुलींसाठी शिरसाट साहेबांनी आणि त्यांच्या टीमने जे काय वधूवर मेळावा आयोजित केला आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून उच्च शिक्षित मुले आल्या आणि अशा पद्धतीने ह्या टीमने इथून पुढे असेच मेळावे करून समाजाच्या लोकांना सहकार्य करावं, त्याबद्दल त्यांच्या सर्व टीमला आम्ही शुभेच्छा देतो.
आरती राजेंद्र बोडसे, मी नाशिकमधून आली. माझं डिप्लोमा इन फार्मसी आणि बी फार्मसी झालंय. आज जो राज्यस्तरीय धोबी समाज वधूवर मेळावा आयोजित केला तो खूप छान पार पडला आणि यातून काहीतरी व्हावं आमच्यासारख्या उच्च शिक्षित तरुणांचं, हीच माझी इच्छा आहे. Thank you.
My name is Ankita Petraj and I am currently based out of in Mumbai, and I currently working for KPMG as assistant manager, and here I am at the Nashik to find my perfect match with the mostly educated people here. Vijay sir has managed the program very well, and I'm hoping to find a perfect match here. Thank you, sir.
महाराष्ट्रातील विविध भागातून मोठ्या संख्येने आलेल्या असंख्य समाज बांधवांनी या इलाईट स्नेहभेट या कार्यक्रमात वधूवर तसेच पालकांच्या परिचय आणि वधूवरांची माहिती तसेच अपेक्षा व्यक्त केल्या.
जून किंवा डिसेंबरमध्ये आहे.
हॉबीज काय तुझ्या?
हॉबीज माझ्या आहे ट्रॅव्हलिंग करायला आवडतं,
शाबाश.
Books reading.
Education MCom complete झालं, त्यानंतर मी PGDM in defence analysis केलं आणि मी योग शिक्षक पण आहे. हां, आणि मी सध्या CFP करते, चार्टर्ड फायनान्शियल प्लॅनिंग.
योगाचे कॉलेज आहे तिथे ती शिकवायला पण जात असते, तिला ते कॉल करत असतात. तिने चार्टर्ड फायनान्शियल प्लॅनर पण केलेलं आहे आणि तिलाही ट्रॅव्हलिंग फार आवडतं आणि ट्रॅकिंग पण तिला फार आवडत असतं. प्लस तिची हॅबिट्स म्हणजे कुकिंग वगैरे कमी आहे, जास्त कुकिंग करत नाही, परंतु तिची जी ट्रॅव्हलिंग वगैरे आहे तिला ट्रॅव्हलिंग पण आवडतं आणि फॅमिलियर आहे, फॅमिली ओरिएंटेड आहे. माझ्याबरोबर माझी बहीण आलेली आहे, म्हणजे मुलीची आत्या. माझ्या मिसेसचं दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, म्हणून she was not able to walk, म्हणून मग तिला ती तिची केअर करत होती घरी. घरी कोणी आलं म्हणून मग तिला येता आलं, म्हणून ती लेट आली. तरी आमच्या अपेक्षा आहे general any class can do आणि म्हणजे केअर करणारा आणि प्रेमळ, आपला पण स्वभाव. आमचा काय, मी एअरफोर्समध्ये असल्यामुळे आम्ही पूर्ण ऑल ओव्हर इंडिया फिरलेलो आहे, तर त्याच्यामुळे मग फ्रेंडशिप, आपलापण, प्रेमळपणा, आपलं घरच्यासारखं समजायचं हे आम्हाला जास्त आवडतं. म्हणून तसं कुटुंब असेल तर चालणार आहे, कोणत्याही कॅटेगरीचं चालेल, म्हणजे इंजिनिअरिंग पण असेल, फार्मसी असेल किंवा कॉमर्स साईडचा तर फारच छान आहे, CA वगैरे असतील किंवा वकील वगैरे पण चालणार आहे.
दरम्यान महाराष्ट्र तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर नाना गवळी यांच्यासह महाराष्ट्र नाशिक परीट धोबी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष विजयराव शिरसाट यांनी कार्यक्रमाविषयी भूमिका विशद केली.
महाराष्ट्र परीट धोबी सेवा नाशिक जिल्हा आयोजित स्नेहभेट मेळावाचं आयोजन केलं होतं. या मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रातून, विविध जिल्ह्यातून अनेक समाज बांधव तसेच वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांना मनासारखा योग्य जोडीदार मिळाला, यात आम्हाला खूप आनंद झालेला आहे. इथे सगळ्यांचे आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
जय गोपाला. मी विजय पांडुरंग शिरसाट, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचा नाशिक जिल्हा अध्यक्ष. ही संकल्पना मला एक 6 महिन्यापूर्वी आली की आपण साधारण सर्वांसाठी खुला हा मी नेहमी 8 वर्षापासून घेत आहे व त्यांचे पुस्तकं सुद्धा आम्ही वितरित केलेले आहेत. तरी आता ही उच्च शिक्षितसाठी आपल्याला उच्च ठिकाणी आणि चांगल्या ठिकाणी हा मेळावा घ्यावा, याला मी इलाईट स्नेह भेट असं नाव दिलेलं आहे. याची बरीच डिमांड पण होती बऱ्याच स्तरावरून, म्हणून ही इच्छा माझ्यावर माझ्या टीमच्या मनात आली व आम्ही ही संकल्पना एका 3 स्टार क्वालिटी इन हॉटेलमध्ये अरेंज केली. आम्ही याच्या पुढे असे कार्यक्रम करतच राहू. बऱ्याच पालकांना व मुला मुलींना इथली व्यवस्था नियोजन फारच आवडली व असे कार्यक्रम आम्ही एक सर्वांसाठी खुला व उच्च शिक्षित व यापुढे मी तुम्हाला सांगत आहे की विधुर, विधवा व हरकती झालेले यांच्यासाठी स्पेशली आम्ही असा एक अजून मेळावा अरेंज करणार आहोत. तुमच्या लोकांची, समाज बांधवांची मला साथ हवी आहे. साथ हवी म्हणजे तुमचं फिजिकल प्रेझेंट मुला मुलींना नक्कीच आणा, जेणेकरून तुमचा वेळ वाचतो, पैसा वाचतो व तुम्हाला त्वरित निर्णय पण घेता येतो. यासाठी मुला मुलींना कोणत्याही कारणास्तव तुम्ही घरी ठेवू नका, एवढी माझी सर्वांना विनंती आहे. सर्व मान्यवरांनी मला साथ दिली त्याबद्दल सर्वांचा आभार, माझ्या टीमचा आभार व सर्वात विशेष गोष्ट मुला मुलींचे व पालकांचा हार्दिक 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 आभार. जय गोपाला, जय महाराष्ट्र.
थोर समाजसुधारक संत श्री गाडगेबाबांच्या परिवर्तनवादी विचारांवर चालणाऱ्या नाशिक शहर महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या इलाईट स्नेहभेट उच्च शिक्षित वधूवर मेळावा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे नाशिक जिल्हाध्यक्ष विजयराव शिरसाट यांना विशेष सहकार्य महाराष्ट्र तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नाना गवळी, प्रमोद बोरसे, कैलास रंदे, बापू ऐशी भगवान मोरे, रेखा मोरे यांनी केले. तर मंडळाचे शहर अध्यक्ष संतोष निकम यांनी आभार व्यक्त केले. विशेष म्हणजे कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी मंडळाच्या वतीने अंतिश वधूवरांची पुस्तिका बनवून नोंदणी करणाऱ्या पालकांना देण्यात आली. अतिशय खेळामेळीच्या वातावरणात पार पडलेले या कार्यक्रमात मंडळाचे राजेंद्र जाधव, वसंत जाधव, मनोज म्हस्के, महेश गवळी, रामदास गायकवाड, कैलास देवरे, विष्णू पवार, अर्जुन बोराडे, सुनील दडे, कांतीलाल मांडोळे, माधुरी वाडेकर, मंजुषा शिरोडे, मंगल दाते, सचिन शिंदे आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.